मराठ्यांना आरक्षण दिलं, मराठा समाजाला कुणबी संबोधून आरक्षण मिळणार, ओबीसीतून आरक्षण मिळणार. फडणवीस सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा किंवा काही महिन्यांमध्ये सातारा गॅझेट सुद्धा लागू करण्याचा निर्णय घेतला आणि एकोणीस टक्क्याचं ओबीसीचं आरक्षण कदाचित आता संपुष्टात येईल, बहुसंख्य मराठा समाज ओबीसी मध्ये समाविष्ट होईल या भीतीपोटी जसे मराठ्याचे नेते आनंदी आहेत तसेच ओबीसीचे नेते मात्र टेन्शन मध्ये आहेत, नाराज आहेत. कारण भविष्यामध्ये ओबीसीचं आरक्षण आता गावखेड्यापर्यंत सुद्धा उरणार नाही. कारण जे प्रतिनिधित्व ओबीसींना मिळत होतं, मराठेच ओबीसी झाले तर गावखेड्यातली जी काही प्रतिनिधित्वाची खुर्ची मिळायची ती सुद्धा आता मिळणार नाही. तसंही नोकरीमध्ये ओबीसींना आरक्षण नाही, शिक्षण आणि इतर गोष्टीमध्ये आरक्षण आहे तर ते आरक्षण तितकंसं पुरेसं पडत नाही, कारण स्पर्धा जास्त आहे. आणि या सगळ्याचा संताप सध्या ओबीसींच्या मनामध्ये महाराष्ट्रभरात दिसून येतोय. कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये राज्य सरकारने जो अध्यादेश काढला तो ओबीसींच्या विरोधात आहे असं समजून जी आर जाळले जात आहेत, फाडले जात आहेत. ओबीसी रोष व्यक्त करतोय. ज्या ओबीसींना राज्य सरकारवर विश्वास होता, ज्या ओबीसींच्या नेत्यांना छगन भुजबळ भुजबळांपासून तायवाड्यांपर्यंत, नाशिक पासून नागपूरपर्यंत ते सगळे नेते आता सरकारवर नाराज आहेत, मंत्रिमंडळातून बाहेर पडतायत. हे का घडलं? म्हणजे ज्या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये ओबीसींचा मातब्बर नेता मंत्री आहे, सरकारनं अध्यादेश काढला तरी त्या मंत्र्याला चार ओळीचा कागद दाखवू शकले नाहीत किंवा दाखवण्याची त्यांनी धाडसही दाखवलं नाही, हिंमतही केली नाही आणि त्यांची किंमत सुद्धा ठेवलेली नाही. म्हणजे भुजबळांची ओबीसी नेता म्हणून राज्य सरकारनं शून्य किंमत केली. बऱ्याच महाराष्ट्रातील नेत्यांना वाटतं जर ओबीसींचा इतका अपमान होत असेल तर ज्या सरकारनं ओबीसीच्या विरोधात निर्णय घेतला त्या सरकारमध्ये, देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये एकनाथ शिंदेसोबत अजित पवारांचा मंत्री म्हणून भुजबळांनी का त्या मंत्रिमंडळात राहावं? एका बाजूला अशीही चर्चा आहे, सो कॉल्ड जे स्वतःला ओबीसी नेते म्हणून घेतात किंवा ओबीसी संघटना आहेत त्या ओबीसीच्या हिताचं जरी काम करत असल्या तरी विनाकारण घाणेरडं बोलून, विनाकारण सामाजिक तेढ होणारं वक्तव्य करून मीच सगळ्यात मोठा आणि भारी नेता आहे हे दाखवण्याच्या ओघामध्ये आपण सामाजिक भान सुद्धा विसरून गेलोय की काय हे सुद्धा लक्षात येतं. ज्या ओबीसी समूहामधील निम्मे नेते हे सत्ताधारी पक्षाच्या त्या कळपात आहेत, त्यांच्याकडून नुकसान होत असताना ते दुसऱ्यावर बोट ठेवतात, याच्यापेक्षा अत्यंत वाईट पाप दुसरं कुठलंच असू शकत नाही. भुजबळ खुर्ची सोडू शकत नाहीत आणि खुर्चीशिवाय ते जगू शकत नाहीत हे ज्यांना कळतंय त्यांनाच ओबीसींचं आरक्षण उघड्या डोळ्यांनी त्या ठिकाणी रद्द होताना भुजबळ पण पाहतायत आणि सगळे नेते पण पाहतायत, तरी त्यांच्याबद्दल चकार शब्द काढत नाही. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट ती कोणती? म्हणजे हा सगळा मुद्दा जर लक्षात घेतला, जेवढा ओबीसी महाराष्ट्रामध्ये अस्वस्थ आहे तेवढाच या ओबीसी नेत्यांच्या ढोंगीपणाचं सुद्धा दर्शन महाराष्ट्राला होतंय, याचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. खरं तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी केलं जाणार नाही आणि कुणालाही कुणाचं काढून दुसऱ्याला देणार नाही हा प्रत्येक वेळी शब्द बोलत असले तरी सुद्धा राज्य सरकार ज्या पद्धतीनं दाखले वाटपाचा निर्णय घेतोय, कदाचित त्याच्यामुळं मराठ्यांमध्ये जेवढा आनंद आणि उत्साह आहे तेवढाच ओबीसी मध्ये अशांतता किंवा राग, संताप हे सुद्धा ठासून भरलेलं आहे. राज्य सरकारनं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो अध्यादेश काढला, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा रेटा म्हणून जे हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला, त्या गॅझेटमधून जो काही ओबीसी मध्ये तीनशे शहात्तर जाती पहिल्याच आहेत, त्या तीनशे शहात्तर जातीचं आरक्षण खाण्यासाठी परत मराठा त्याच्यात घातला जातोय असं ओबीसी मध्ये त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे. म्हणून गावखेड्यापासून शहरापर्यंतचा सगळा ओबीसी एकवटलाय, पण तो त्यांचा हक्क आहे असं मराठा समाजाचे काही नेते म्हणतायत. तर याच अध्यादेशामुळं मराठ्यांची फसवणूक झालेली आहे असं सुद्धा मराठा अभ्यासक सांगतायत. म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे संभ्रमावस्था आहे. खरंच ओबीसीचं आरक्षण कमी कमी होत जाणार, म्हणजे ओरिजिनल ओबीसी तसाच खाली दाबला जाणार, गाडला जाणार, प्रतिनिधित्वापासून वंचित ठेवला जाणार आणि दुसऱ्या बाजूला मात्र नव्याने होऊ घातलेले ओबीसी आहेत किंवा ते जे समाविष्ट होणार आहेत तेच आरक्षण आता ताबा मारणार. कारण गावामध्ये ज्यांच्या हातात गावच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या चाव्या आहेत किंवा सूत्र ज्यांच्या हातामध्ये आहेत, जे मालक आहेत, तोच मराठा समाज आहे. राज्य सरकारपासून किंवा राज्यापासून प्रत्येक गावखेड्यापर्यंत मराठा समाजच प्रमुख असल्यामुळं आरक्षण पण तोच घेणार आणि कारभार पण तोच करणार, म्हणजे ओपन मधून सुद्धा तेच लाभ घेणार आणि ओबीसीची जागा असेल तरी त्यांचीच लोक उभी करणार, तेच लाभ घेणार. याचा अर्थ ओबीसींवर फार मोठं त्या ठिकाणी संकट येऊ घातलंय असं कुजबूज आज महाराष्ट्रात सुरू आहे मित्रांनो. पण मला याच्यापेक्षा अजून वेगळं वाटतं, म्हणून मी या माध्यमातून आपल्या समोर चर्चा करतोय. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपलं स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुठलाही प्रस्थापित समाज असू द्या, कुठल्याही समाजाचे सामाजिक नेते म्हणून जे पुढे येतात, समाजाचं नेतृत्व करतात, ते कधीच समाजाकडे पाठीमागे वळून पाहत नाही. कुठलाच प्रस्थापित ओबीसी नेता इतर गोरगरीब ओबीसी नेत्याला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे असं कधीच म्हणणार नाही. कुठलाही मराठा प्रस्थापित नेता गोरगरीब मराठ्यांचं भलं झालं पाहिजे असं कधीच म्हणणार नाही. कुठलाही समाज, मी फक्त हे दोनच नाही सांगत, कुठलाही समाज जरी एखाद्या गावचं आरक्षण त्या ठिकाणी जाहीर झालं आणि त्या गावात ओबीसीची जागा सुटली, प्रस्थापित ओबीसी तिथं उभा राहतो, तो कधीच म्हणत नाही की मी गेली पंचवार्षिक किंवा दोन पंचवार्षिक निवडणूक लढलोय, आता दुसऱ्याला संधी द्या, अजिबात नाही. तोच, त्याची बायको, त्याची मुलं, त्या एका कुटुंबाच्या अवतीभोवतीच राजकारण फिरतं. तशीच परिस्थिती इतर समाजाची सुद्धा आहे. आम्ही हे कधी जाणून घेणार आहोत की नाही? आज आरक्षण प्रत्येकाला पाहिजे, आरक्षणाबद्दल प्रत्येकाला आस्था आहे. जे आरक्षणाकडे वाईट नजरेनं बघायचे, आरक्षण घेत होते त्यांना मागासवर्गीय म्हणायचे, आज तेच आरक्षण मिळवण्यासाठी जीव देतायत, जीव दिलेत, संघर्ष करतायत, संघर्ष करत राहतील. पण परिस्थिती तीच आहे. समाजाचा विकास होत असताना, प्रतिनिधित्व मिळत असताना सगळ्या समाजाचा विकास अपेक्षित आहे, जो लोकशाहीला अभिप्रेत आहे. भारतीय राज्यघटना किंवा रिझर्वेशन ऍक्ट जो काही सांगतो, आरक्षणामध्ये सामाजिक आर्थिक मागासलेपणच तुम्हाला आरक्षण देणार आहे. कुठले पुरावे किंवा कुठल्या गोष्टीचा संदर्भ जोडला म्हणून लगेच ते प्रतिनिधित्व मिळालं असं होत नाही. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रतिनिधित्वासाठी संघर्ष करणारा मात्र तो लढत असतो, त्याचा विचार कधीच कोण करत नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे आणि हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडायचं होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.